नमस्कार, मी माजी नगरसेवक अनंत सुभाष कोऱ्हाळे. मी चिंचवडगावमध्ये 2012 ते 17 या कालावधीमध्ये नगरसेवक. महानगरपालिकेमध्ये जेव्हा मी जायचो तेव्हा बघायचो की आपला संत मदर तेरेसा जो पूल आहे त्या पुलाला चढण्यासाठी चिंचवड गावातील नागरिकांना ॲक्सेस नव्हता, मार्ग नव्हता. खऱ्या अर्थानं तो पूल काळेवाडीतून उचलला आणि मोशीला उतरवला होता आणि मधी एम्पायर इस्टेटमध्ये पण उतरवला होता. पण खऱ्या अर्थानं चिंचवडच्या आणि पिंपरीच्या नागरिकांना सोयीस्कर त्या पुलावर चढण्यासाठी जागा नव्हती, लूप नव्हती. आणि म्हणून साधारण 25 सप्टेंबर 2012 जेव्हा आयुक्त श्रीकर परदेशी होते तेव्हा मी त्यांची भेट घेतली आणि मी आयुक्तांना निवेदन दिलं की साहेब, या पुलावर जाण्यासाठी पिंपरी चिंचवडच्या नागरिकांना लूप पाहिजे, मार्ग पाहिजे, ॲक्सेस पाहिजे. मग मी त्यांना पाहणी करण्यासाठी एक निवेदन दिलं. पुलाची पाहणी करण्यासाठी स्वतः श्रीकर परदेशी तेव्हा आयुक्त होते, शहर अभियंता कांबळे साहेब होते, कार्यकारी अभियंता राजन पाटील जे BRTSचे मेन होते आणि त्या पुलाचे कन्सल्टंट, असं सर्वांना आयुक्तांनी त्या पुलाखाली बोलवलं. त्यात मी स्वतः होतो आणि बाकीचे एक अधिकारी होते. साहेबांनी सर्व बघितलं आणि साहेबांनी अहवाल तयार करायला सांगितला राजन पाटील कार्यकारी अभियंत्यांना की या संदर्भात मला नवीन ड्रॉइंग द्या आणि अहवाल तयार करा की काय काय अडचण तुम्हाला येत आहेत लूप तयार करण्यासाठी. तेव्हा राजन पाटील साहेबांनी काही कारणं दिली की जागा ॲक्वायर करणं खूप अवघड होते त्या ठिकाणी, कारण जागा मालक 2-3 बरेच जण आहेत, त्यात ती जागा ब्ल्यू आणि ग्रीन झोनमध्ये असल्यामुळं जो भाव त्यांना दिला गेला पाहिजे तो त्यांना मिळत नाही आणि त्यामुळे ती जागा आपल्याला ताब्यात घेत नाही. ती एक अडचण त्यांनी सांगितली. त्याचबरोबर पुलाला जॉईंट करण्यासाठी जे लूप तयार केलं जातं त्या लूपची उंची आणि त्याला दिलेलं वळण, त्याचं डिझाईन त्या ठिकाणी बसत नाही, व्यवस्थित जागा मिळत नसल्यामुळे, अशी त्यांनी कारणं दिली. त्याच्यानंतर मी परत एकदा आयुक्तांना निवेदन दिलं, त्या संदर्भात मिटिंग लावून कशा पद्धतीने आपल्याला ते लूप्स बनवता येतील या संदर्भातली चर्चा केली आणि साहेबांना सांगितलं, आयुक्त साहेबांना, की साहेब कुठल्याही परिस्थितीत हे लूप होणं गरजेचं आहे. आणि मग श्रीकर परदेशी साहेबांनी त्यांना स्पष्ट सूचना केल्या त्या कन्सल्टंटला आणि राजन पाटलांना की मला नवीन ड्रॉइंग द्या आणि ती जागा जी त्याला लागते त्या लूपसाठी ती जागा ॲक्वायर करण्यासाठी जी काही तुम्हाला प्रोसिजर लागेल, जागा किती लागेल, त्याचं पूर्ण अहवाल माझ्यासमोर सादर करा.
मग तुम्हाला आता नक्की सहकार्य केलंय की तुम्ही जे निवेदन दिलेलं आहे श्रीकर परदेशी साहेब, त्या निवेदनाचा पाठपुरावा तुम्हाला त्यांनी काही दिला का?
हां, झालं नाही नाही 2012ची ही गोष्ट आहे. त्याच्यानंतर मी राजन पाटलांना वेळोवेळी पाठपुरावा केला, लेखी स्वरूपात उत्तर मागितली की साहेब तुम्ही या संदर्भात आता काय काय केले. तर राजन पाटील साहेबांची माझी भेट होती तेव्हा मला सांगायचे आम्ही आता जमीन ॲक्वायर करण्यासाठी मालकांना पत्र अबपत्रक पाठवलं आहे आणि मग कन्सल्टंट जे होते त्यांच्याकडून ड्रॉइंग्स पण मागवले, त्याच्यानंतर ते लूप तयार केले आणि पद्धतशीरपणे त्या कामाला गती मिळाली. आज जेव्हा माननीय मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं आणि मी त्याची पाहणी केली, मला एवढं अभिमान वाटला की ज्या कामाला मी सुरुवात केली, जे कामाची मांडणी मी केली, ज्या कामाची मागणी मी केली, ते काम आज पूर्णत्वास आलं आहे आणि त्याचा नागरिकांना, माझ्या चिंचवड गावातील नागरिकांना, पिंपरीतील नागरिकांना त्याचा भरपूर फायदा आता होणार आहे. हे बघितल्यानंतर मला खूप समाधान वाटलं आणि मग मला असं वाटलं की मी जे काही काम केलं ते लोकांपर्यंत पोहोचवावं किंवा ते लोकांना कळलं पाहिजे की आनंदी या पुलासंदर्भात. शिवाय महत्त्वाची गोष्ट, तो माझा वॉर्ड पण नाही, माझा वॉर्ड केशवनगर चिंचवड गाव होता, पण जेव्हा मी जायचो यायचो आणि मला ते वाटायचं की बाबा ते झालं पाहिजे, त्याचा पाठपुरावा करून मी ते काम करून घेतलं आणि म्हणून मला समाधान वाटलं. आणि हे समाधान, केलेल्या कामाचं समाधान किंवा केलेलं काम लोकांपर्यंत पोहोचवावं म्हणून मी तुमच्यापर्यंत ही गोष्ट मांडलेली आहे.
म्हणजे तुमचं एक त्या पुलाच्या माध्यमातून तुम्ही पाठपुरावा केला, त्याचं एक तुम्हाला एक समाधान, मानसिक समाधान आणि पब्लिकची जी कोंडी होती त्या पब्लिकच्या कोंडीचं तुम्हाला एक काहीतरी करावं वाटलं म्हणून तुम्ही पाठपुरावा केला.
100% नाही तर ती पुलाची हो विचार करा, मी मागणी केली 2012ला, आज 2025 आहे, 13 वर्ष लागली एक गोष्ट घडायला. 13 वर्ष म्हणजे विचार करा, त्यातले 5 वर्ष तर माझा पाठपुरावा आहे. जो बेसिक सुरुवात केली पाहिजे, म्हणजे जिथं ठोका म्हणजे ती सूचना केली पाहिजे पाठवर, तो तर बेसिक मी करून ठेवला होता. नंतर काय फक्त टेंडर काढणे आणि कामाला गती देणे एवढंच काम राहिलं होतं. बाकी पूर्ण ड्रॉइंग पास करणे, जागा ॲक्वायर करणे हे सर्व माझ्या काळात झालं. हे केलेलं काम, या केलेल्या कामाचा पाठपुरावा हे निश्चितपणे हे काम माझ्याच गतीने, माझ्याच पाठपुराव्याने मार्गी लागलेलं आहे, याची मला पूर्ण जाणीव आणि ही जाणीव तुमच्यापर्यंत पोचवावी, हे केलेलं काम तुमच्यापर्यंत पोचवावं म्हणून मी तुमच्या माध्यमातून हे लोकांपर्यंत कळवण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. मी आपल्या सर्वांचा आभार मानतो. आपला अनंत सुभाष कोऱ्हाळे, माजी नगरसेवक.